आर्थिक यशाचा मार्ग: भगवद्गीतेतून प्रेरणा. समाजात आर्थिकदृष्ट्या टॉप एक टक्के मध्ये पोहोचणे म्हणजे मानसिकता, व्यावहारिक धोरणे आणि आध्यात्मिक तत्त्वज्ञान यांचा समतोल साधणे. भगवद्गीता यासाठी मार्गदर्शन करते, जी वैयक्तिक विकास, मूल्यनिर्मिती आणि नैतिकतेसह संपत्ती निर्मिती यावर भर देते. खाली या प्रवासासाठी गीतेच्या शिकवणीसह आधुनिक आर्थिक प्रथांचे मिश्रण दिले आहे. आर्थिक प्रगतीसाठी योग्य मानसिकता, भरभराटीची दृष्टीकोन, मर्यादांवर लक्ष केंद्रित न करता संधींना पाहण्याची दृष्टी ठेवावी. संपत्ती फक्त मिळवण्यावर नाही, तर ती निर्माण करण्यावर विश्वास ठेवा. दीर्घकालीन विचार करा, गुंतवणूक आणि निष्क्रिय उत्पन्नावर लक्ष द्या. गीता दोन पूर्णांक चार सात कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कामावर लक्ष केंद्रित करा, परिणामांवर नाही. सातत्यपूर्ण शिक्षण, उद्योगातील नवे ट्रेंड आणि संधींबाबत अद्ययावत राहा. आर्थिक साक्षरता जोपासा, गुंतवणूक, कर व्यवस्थापन आणि संपत्ती यावर लक्ष ठेवा. अपयशाला शिकण्याचे पाऊल मानून पुढे जा. गीता चार पूर्णांक तीन चार तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेव्या. योग्य मार्गदर्शकांकडून ज्ञान मिळवा. मूल्यनिर्मितीवर भर. माझ्यासाठी काय याऐवजी मी इतरांसाठी काय यावर लक्ष केंद्रित करा. समाजासाठी किंवा ग्राहकांसाठी समस्या सोडवण्यावर भर द्या. गीता तीन पूर्णांक एक शून्य सह्यज्ञाः प्रजाः सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतयः. निस्वार्थ सेवेने स्वतःसाठी आणि इतरांसाठी समृद्धी निर्माण होते. शिस्त आणि संयम. सातत्यपूर्ण प्रयत्न करा आणि त्वरित यशाची अपेक्षा करू नका. जीवनशैलीमध्ये समतोल राखा. गीता सहा एक सहा एक सात युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु. समतोल आणि सातत्य यशाचा मार्ग दाखवतात. वाढीची मानसिकता. अडचणींना आव्हान म्हणून घ्या आणि त्यातून शिकण्याची वृत्ती ठेवा. प्रेरणादायी लोकांच्या संगतीत राहा. गीता एक तीन पाठ एक दोन अध्यात्मज्ञान नित्यत्वं तत्त्वज्ञानार्थदर्शनम. स्वतःला सतत सुधारण्याचा दृष्टिकोन ठेवणे गरजेचे आहे. धैर्य व सक्षमता. धोका घ्या, परंतु तो विचारपूर्वक असावा. अडचणींमधून उभे राहून पुन्हा प्रयत्न करा. गीता दोन पूर्णांक एक चार मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुखदुःखदाः. जीवनातील सुखदुःख तात्पुरते असतात, त्यावर संयम ठेवा. आर्थिक प्रगतीसाठी व्यावहारिक पावले. हुशारीने गुंतवणूक करा. रिअल इस्टेट, शेअर बाजार, म्युच्युअल फंड यासारख्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करा. उत्पन्न पुन्हा गुंतवून कंपाऊंडिंगचा फायदा घ्या.
गीता अठरा पूर्णांक चार पाच स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः. तुमच्या कौशल्यांमध्ये गुंतवणूक करा. अनेक उत्पन्न स्रोत निर्माण करा. साईड हस्टल्स, फ्रीलान्सिंग किंवा निष्क्रिय उत्पन्नाचे स्रोत तयार करा. नेटवर्किंग उद्योग नेते, मार्गदर्शक आणि सहकाऱ्यांशी संबंध प्रस्थापित करा. आपल्या नेटवर्कमधून संधी मिळवण्यासाठी त्याचा वापर करा. गीता नऊ पूर्णांक दोन दोन अनन्यश्चिंतयंतो माये जनाः पर्युपासते. प्रामाणिक नात्यांमुळे अधिक संधी निर्माण होतात. अनावश्यक खर्च कमी करा. जीवनशैलीतील अनावश्यक खर्च टाळा आणि ते पैसे गुंतवा. गीता सहा पूर्णांक पाच उद्धरेदात्मनात्मान नात्मानमवसादेत. साधेपणाने जीवन जगणे दीर्घकालीन यशासाठी महत्त्वाचे आहे. समाजातील सर्वोच्च एक टक्के लोकांच्या सवयी दैनिक चिंतन आणि नियोजन उद्दिष्टांसह दिवसाची सुरुवात करा. कार्यक्षमता व्यवस्थापन उच्च प्रभावी कामांवर लक्ष केंद्रित करा. शारीरिक आणि मानसिक आरोग्य निरोगी मन आणि शरीर कार्यक्षमता वाढवते. दान आणि परोपकार समाजासाठी योगदान देणे ख्या समृद्धीचे चिन्ह आहे. गीता सतरा पूर्णांक दोन शून्य दातव्यमिति यद्दान दीयतेनुपकारिणे. निस्वार्थपणे दिलेले दान भरभराट निर्माण करते. गीतेच्या शिकवणी आणि व्यावहारिक धोरणांचा समन्वय केल्याने आर्थिक यश हे नैतिक आणि आध्यात्मिक वाढीचा प्रवास ठरतो.